नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर Nilesh Chhallare आणि स्वागत करतो तुमचं सगळ्यांचं माइंडॉलॉजीमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा हे सांगतो, हे चॅनल कुणासाठी आणि का आहे? तर हे चॅनल अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आहे ज्या व्यक्तीला असं वाटतं की ते सध्या जीवनात जसे आहेत किंवा सध्या त्यांचं जीवन जसं चाललं आहे त्यापेक्षा ते जीवन किंवा ते स्वतः अधिक उत्तम होऊ शकता, हा विश्वास ज्या व्यक्तीला आहे त्या प्रत्येक व्यक्तीसाठी हे चॅनल आहे. पण मग हे चॅनल का, तर त्याचंही उत्तर देतो. मित्रांनो बघा, मी असं मानतो की अगदी लहान मुलापासून अगदी म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत प्रत्येकाला कुठे ना कुठे काही ना कधी माहिती असतं की त्यांना जीवनात नक्की काय हवं आहे. अगदी खूप पाच दहा वर्षानंतरच नसेल, पण उद्या काय हवंय, परवा काय हवंय, पुढच्या महिन्यात, सहा महिन्यात, एका वर्षात मला काय हवं आहे जीवनामध्ये, रिलेशनशिपमध्ये, बिझनेसमध्ये, प्रोफेशनमध्ये, समाजामध्ये, स्वतःच्या डेव्हलपमेंटमध्ये, हेल्थमध्ये मला काय बदल घडवून आणणं गरजेचं आहे हे प्रत्येकाला माहिती असतं हो. आणि हे बदल घडवून आणण्यासाठी काय केलं गेलं पाहिजे, कोणता मार्ग अवलंबला पाहिजे हे देखील प्रत्येकाला माहिती असतं. मग अर्थ कुठे हो? बघा, सगळीच जण प्रयत्न करतात, पण मग सगळ्याच जण यशस्वी होतात का? नाही. काही जणांची सुरुवात होते तर अडखळतात, काही जण सुरुवातच करत नाही, काही जण बरीच दूरवर गेल्यानंतर अडखळतात. तर याचं सगळं जेव्हा मी उहापोह केला तेव्हा एक महत्वाचं कारण माझ्या लक्षात आलं, ते म्हणजे त्या व्यक्तीचा माइंड स्टेट म्हणजेच मनस्थिती, त्या व्यक्तीचा माइंडसेट. मग माइंडसेट बनतो कसा? हा फक्त आपल्या विचारांनी आणि आचाराने बनतो का? तर नाही. मित्रांनो, मनाच्या एका विशिष्ट स्थितीला सायंटिस्टने एक नाव दिलं आहे, त्याला म्हणतात ते फ्लो, फ्लोची अवस्था. जेव्हा सचिन तेंडुलकर खेळत असतो, विराट कोहली खेळत असतो किंवा एखादा सायकलिस्ट असेल, ॲथलीट्स असेल, बिझनेसमन असेल, हे सगळे जेव्हा एखाद्या गोष्टीवरती काम करतात तेव्हा ते पूर्णतः त्या व्यक्-, त्या गोष्टीमध्ये झोकून देऊन काम करतात. त्यांना अगदी वेळेचं आणि जेवणाचं देखील भान उरत नाही. या अवस्थेला फ्लोची अवस्था असे म्हणतात. मग ही अवस्था प्रत्येकालाच प्राप्त का नाही होत? तर त्याची काही कारणं आहेत आणि प्रत्येकाला प्राप्त होऊही शकते, ती कशी करायची याची पण काही पद्धती आहे. आणि मित्रांनो, माइंडॉलॉजीमध्ये आपण हेच सगळं जाणून घेणार आहोत. फक्त आपण मन, सब सुप्त मन म्हणजे सबकॉन्शियस माइंड याच्याशी सीमित न राहता आपल्या मनाची अशी एक अवस्था निर्माण करायची जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह बदल घडून येतील. याच्याकरता आपण माइंडॉलॉजीमध्ये काम करणार आहोत. माइंडॉलॉजीमध्ये मी काय काय कव्हर करणार आहे, तर मन कसं काम करतं, त्याचे मनाचे वेगवेगळे खेळ कोणते ज्या खेळांमुळे आपण उत्तम उत्तम काम करू शकतो किंवा नाही पण करत, सुप्त मन काय आहे, त्याच्या वे-, त्याच्या शक्तींचा वापर कसा करू शकतो, आणि मग या सगळ्या दो-, या दोघांना उत्तम उत्तम काम करण्याकरता असे एक वेगवेगळ्या गोष्टींची एक सिस्टम आहे. मग त्याच्यामध्ये मेडिटेशन आलं, अल्फा मेडिटेशन आलं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आल्या ज्या आपल्या मनाला उत्तम उत्तम काम करण्याकरता मोटिवेट करतील. या सगळ्यांसाठी जाणून घेण्यासाठी तुम्ही माइंडोलॉजी सबस्क्राईब करावं अशी माझी विनंती. चला भेटत राहूया वेगवेगळ्या अर्थपूर्ण, इन्फॉर्मेटिव्ह आणि मजेदार व्हिडिओंसाठी. तुमचा आणि माझा प्रवास हा असाच चालत राहू हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. Thank you very much.